हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी? तुमचं आमच्या Anu Meenu चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आम्ही पिकनिकला चाललो आहोत. तर पिकनिकला जाण्यासाठी सगळ्यांची पहा कशी तयारी चालू आहे. आणि हे भोजने साहेब आहेत, तर हे मजाक करत होते आम्हाला, Anu Meenu ब्लॉगवर आता हे व्हिडिओ येतील म्हणून. तर ते पहा कसे आमची टिंगल करत आहेत. घरूनच सगळ्यांनी टिफिन वगैरे बनवले आहेत आणि आता हे आम्ही गाडीत सामान वगैरे टाकत आहोत. आणि इथंच जवळ डॅम आहे, तर आज त्या डॅमवर जाणार आहोत आम्ही पिकनिकसाठी. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पिकनिकसाठी खूप छान वातावरण असतं. सगळीकडे हिरवंगार वातावरण झालेलं असल्यामुळं ह्या दिवसामध्ये आम्ही पिकनिकला दरवर्षी सुट्टीच्या दिवशी जातोच. पिकनिकला जाण्यासाठी आमच्यासोबत आमच्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत. तर आम्ही सगळेजण टिफिन घेऊन आज निघालोत. चला तर मग पाहत राहा. सध्या श्रावण महिना सुरू असल्यामुळं पूजा वगैरे, पोथी, मंदिराला जाणं असं कामं झाल्यामुळं बराच उशीर झालेला आहे पिकनिकला जाण्यासाठी.
चित्तोडपासून उदयपूर रस्त्यावर 15-20 किलोमीटर अंतरावर होडा हनुमानजी म्हणून एक स्थान आहे टेकडीवर सुंदर असं, आजूबाजूला जंगल आहे. तर तिकडं जायचं आम्ही ठरवलेलं आहे आज. आणि त्याच्या शेजारीच एक डॅम पण आहे. डॅम खूप काही पाण्यानं भरला नाही आहे आणखी, पण चला आता ते जवळच असल्यामुळे हे दोन्ही पॉईंट पाहायचं आम्ही ठरवलं होतं. निघायला बऱ्यापैकी उशीरच झालेला होता.
आम्ही आता इथं पहाडीवर पोहोचलेलो आहोत आणि वाटेत तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये की खूप सारे लोक दिसत होते. खूप ट्रॅफिक होतं, कारण खूप लोक इथं पिकनिकला येतात या दिवसात. आणि आता आम्ही जेवायसाठी जागा शोधतोय. हा, सगळे जेवायला बसलेत. खूप भूक लागली आता सगळ्यांना. 3 वाजलेले दुपारचे. त्याच्या आधी आता जेवण करतो आम्ही. सगळ्यांनी काही ना काही विशेष बनवून आणल्यामुळे खूप सारे पदार्थ ताटात झालेले होते. अनुवहिनींनी मालपुए बनवले होते, थालीपीठं बनवली होती, मी पण खीर केली होती तांदळाची. भोजने वहिनींनी पुऱ्या भाजी आणली होती, स्वाती वहिनींनी पण तिखट मिठाच्या पुऱ्या आषाढ तळला होता. तर खूप सारा मेनू झाला आणि खूप इतकं पोटभर जेवलो आम्ही. तसंच पिकनिकला आलं की सगळ्यांसोबत थोडंसं जास्तच जेवण होतं. तर चालू आहेत आमची जेवणं आता. जेवणं झाली आमची, बऱ्यापैकी फोटो काढले, थोडासा रेस्ट झाला, फिरूनही झालं. मग आता आम्ही इथून आवरावरी सुरू केली आमची. आता सगळं आवरून आम्ही आता दुसरा एक स्पॉट पाहायला चाललो. पहा किती सुंदर हिरवळ दिसतीये सगळीकडे. यावर्षी तसा उन्हाळा कमीच झाला इकडे, पाऊसही लवकर आला आणि बऱ्यापैकी 4-5 दिवसाला 4-5 दिवसाला सारखा पाऊस चालूच असल्यामुळं सगळीकडं खूप गवत झालेलं आहे, खूप हिरवळ झालेली आहे. आता आम्ही डॅमकडे निघालेलो आहोत. खूप काही भरलेलं नाही आहे डॅम, पाणी कमीच आहे तसं इथं. अजून ओव्हरफ्लो व्हायला बरेच दिवस जातील. सगळे डॅमकडे पाहतायत. खूप हवा सुटली होती, थंडगार छान वाटत होतं इथे. इथंही आम्ही थोडेसे ग्रुप फोटो वगैरे काढले. हा चला, हवा इतकी सुटली आहे, सगळे केस विस्कटायलेत आमचे. डॅममध्ये काय पाणी आलेलं नाहीये, पण आम्ही आलो तिथं पाहायला.
उद्याची तयारी पाहायला का आगाडा
तयारी आणि जीवती पूजन करायचंय उद्या, श्रावणातला पहिला शुक्रवार. आणि खूप फ्रेश आगाडा दिसला म्हणून आम्ही इथेच घेतला.
उद्याची तयारी. मग काय एवढा फ्रेश फ्रेश आता छान वाटायला, हवा सुटली आहे ना छान, आता खूप मस्त वाटायला.
तुमच्याच घरी बसून करते 10-15 मिनिटं.
सगळेजण खूप फिरून फिरून थकलेले आहेत आणि आता घरी जाण्यासाठी निघालो आहोत. तर आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहेत आणि आजची पिकनिक तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.